स्पर्धेच्या या युगात आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत प्रवेश मिळावा यासाठी प्रत्येक पालकाची धडपड सुरू असते. मुलांना इंग्रजी शाळेत शिकवण्यासाठी पालक लाखो रुपये खर्च करण्यासही तयार असतात. यामुळे सरकारी शाळांमधील विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस कमी होते. अनेक सरकारी शाळा पटसंख्या कमी असल्यामुळे बंदही पडतायत. त्यामुळे चिंता व्यक्त होत असताना नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉ.मिताली सेठी यांनी समाजापुढे एक वेगळा आदर्श घालून दिलाय. डॉ.मिताली सेठी यांनी आपल्या जुळ्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकवण्याचा निर्णय घेतलाय. डॉ.मिताली सेठी यांनी आपल्या 3 वर्षाच्या सबर आणि शुकर या जुळ्या मुलांना टोकर तलाव येथील अंगणवाडीत दाखल केलंय. या अंगणवाडीतील सेवा आणि शिक्षकांचे विद्यार्थ्यांप्रती असलेले प्रेम पाहून त्या खूपच प्रभावित झाल्या. सरकारी शाळांबद्दल समाजामध्ये विश्वास निर्माण व्हावा आणि शिक्षण क्षेत्रात चांगले बदल घडावेत या उद्देशानेच त्यांनी हा निर्णय घेतल्याचे डॉ.मिताली सेठी यांनी सांगितले. त्यांचा हा निर्णय इतर पालकांसाठीही एक चांगला आदर्श ठरलाय.
आणि मित्र पण बघा किती आहे, किती आहे बघ.
तू येतो उद्यापासून? चला, आता उभं व्हायचं. सगळी गोष्टी घे हातात.
उभे राहा, उभे राहा.
मी घेऊ तुझं?
खाऊ घेऊन जातात का?
खाऊ घेऊन जाणार ना?
खाऊ घेऊन जातात? हा, खाऊ घेऊन जातो.
तुला खायचं?
ड्रेस पडेल तुझा. खाऊ पण मी नाही त्यांना घेऊन जातो.
छान आहे, टेस्टी आहे. इकडे आणि साखर पण कमी आहे त्यामुळे.
त्याला सगळे.